सोलापुरात शहर राष्ट्रवादी काँग्रेस मनोरमा परिवार तसंच डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम उर्दू स्कूलच्या वतीनं विविध उपक्रमांनी स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला.
पंधरा ऑगस्ट या देशाच्या स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून गुरुवारी जुनी मिल कंपाऊंड येथील राष्ट्रवादी भवन कार्यालयाबाहेर ध्वजारोहण सीआरपीएफचे जवान सनी शिवाजी कसपटे यांच्या शुभ हस्ते तसंच जिल्हाध्यक्ष संतोष पवार आणि कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. यावेळी राष्ट्रध्वजाला सलामी देऊन, ध्वजगीत गाऊन आणि सामूहिक संविधान पत्राचं वाचन करून स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व भारतीयांना शुभेच्छा दिल्या. राष्ट्रगीतानं या कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. या कार्यक्रमाचं नियोजन सेवादलाध्यक्ष प्रकाश जाधव आणि ज्येष्ठ नेते सिकंदर गोलंदाज यांनी केलं होतं. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, भारतीय जवान सनी कसपटे यांच्यासह अल्पसंख्याक प्रदेश कार्याध्यक्ष वसीम बुरहान, महिला अध्यक्षा संगीता जोगधनकर, बिज्जू प्रधाने तसंच पक्षाचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. याप्रमाणेच सोलापुरातील मनोरमा बँकेच्या मुख्यालयामध्ये बँकेचे चेअरमन श्रीकांत मोरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी मनोरमा सखी मंचच्या प्रमुख शोभा मोरे, अस्मिता व्हिजन चॅनलच्या प्रमुख अस्मिता गायकवाड, ॲडव्होकेट सुरेश गायकवाड यांच्यासह बँकेचे पदाधिकारी, कर्मचारी आणि मनोरमा परिवाराचे सदस्य आदींची उपस्थिती होती. देशाच्या अठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम उर्दू स्कूल, विजापूर रोड, सोलापूरच्या वतीनं अठ्याहत्तर मीटर लांब तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. बँड पथकाच्या संचलनात निघालेली ही बहारदार तिरंगा रॅली विजापूर नाका परिसरातील प्रत्येक नागरिकाचं लक्ष वेधून घेत होती. यावेळी विद्यार्थ्यांनी हर घर तिरंगा, घर घर तिरंगा, जय हिंदच्या घोषणा देत संपूर्ण परिसर राष्ट्रीयमय केला होता. या रॅलीमध्ये अग्रेसर ध्वजपथक, त्यामागे डोक्यावरील तिरंगी मिलिटरी कॅप घातलेला पथक, शिस्तबद्ध अशी देखणी रॅली लक्षणीय ठरली. या तिरंगा रॅलीमध्ये प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेविका पूनम बनसोडे, खाजाभाई शेख, जुबेर शेख, जुबेर सय्यद, संस्थेचे अध्यक्ष मेहबूब तांबोळी आदींची उपस्थिती होती. रॅली यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक अशफाक सातखेड, रिजवाना काझी, इरफान पठाण, समीरा शिलेदार, हिना जमादार, मोहम्मद रफिक काझी आदींनी परिश्रम घेतले.
इटेन बॅटरी होलसेल आणि रिटेल. सोलापूरकरांनो, आता अशी इन्व्हर्टर ट्युब्युलर बॅटरी आपल्या घरी बसवा, जी किमान आठ वर्षे टिकेल. बॅटरी अशी वस्तू आहे, ती खराब झाल्यावर दुरुस्त होत नसते.
ती बदलावी लागते आणि बॅटरीची किंमत ही जास्त असते. इटेन ही ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजी वापरून बनवलेली बॅटरी आहे. तिचं आयुष्यही जास्त आहे. तिचं आयुष्य किमान आठ वर्ष मिळेल. इटेन या एकमेव बॅटरीला चार वर्ष रिप्लेसमेंट, पुढील चार वर्ष पुरवठा वॉरंटी आहे. जितकी जास्त वॉरंटी तितकी काळ टिकते. आम्ही या व्यवसायात तेवीस वर्षांपासून आहोत. आम्ही विकलेल्या अनेक बॅटरीज आठ ते तेरा वर्ष चालल्या आहेत. आमचा पत्ता सहाशे अठ्ठ्याऐंशी, दक्षिण कसबा चौपाड, बालाजी मंदिरच्या मागे. Mobile number nine four double two zero six nine three nine one.
Hotel Grihalakshmi pure veg, अतिशय स्वादिष्ट आणि चटकदार पदार्थांची पूर्ण रेंज. सर्व प्रकारचे पकोडे, मंचाव, पनीरमध्ये पनीर आचारी टिक्का, पनीर रेशमी कबाब, पनीर बंजारा कबाब, सेफ special roll, veg barbecue, veg spring roll आणि व्हेज मराठा ते थेट व्हेज हैदराबादीपर्यंतच्या लाजवाब डिशेस. कुलचा, नान, रोटी पासून ते अगदी आईस्क्रीम आणि मॉकटेलपर्यंत सर्व काही आपल्या मनाप्रमाणे मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल गृहलक्ष्मी प्युअर व्हेज. प्रशस्त दालन, प्रसन्न वातावरण, विनम्र सेवा, शिवाय गृहलक्ष्मीचा आशीर्वाद. तर आजच आपल्या लाडक्या हॉटेलला सहकुटुंब भेट द्या. Hotel Grihalakshmi pure veg, Solapur Akkalkot highway, toll प्लाझाजवळ, कुंभारी, सोलापूर.